बांधवांना आषाढी वारीला पंढरपूरला गेल्यानंतर भगवंताच्या पाया पडतो आपण आणि विष्णूपदाची वारी करतो म्हणजे ज्या ठिकाणी भगवंताची पावलं उमटलेली जागा म्हणजे विष्णूपद तर बांधवांना त्या ठिकाणचा जो सभा मंडप आहे म्हणजे त्या ठिकाणचा जो, जो चबुतारा आहे एका पंढरीच्या पांडुरंगाच्या भक्तानं तो सभामंडप बांधला आहे आणि सभामंडप बांधल्यानंतर स्वतः पंढरीचा पांडुरंगाने रुक्मिणी माता या भक्ताला येऊन भेटल्या होत्या चंद्रभागीच्या वाळवंटामध्ये बांधवांनो ही जी घटना आहे ती चारशे वर्षापूर्वीची घटना आहे सत्यघाट कोण आहे तो भक्त कि स्वतः पांडुरंग येऊन भेटले बघा वाळवंटात एवढी भक्तीची ताकद एवढी एक निष्ठ भक्ती कोण आहे तो भक्त हे जाणण्यासाठी हा व्हिडिओ आपण नक्की पहा मराठी कथाकथन चॅनल मध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे तर बांधवांनो बालाघाटामध्ये धामण नावाचं गाव आहे आणि या गावामध्ये मानकोजी बोधले पाटील नावाचे एक विठ्ठल भक्त राहत होते आडनाव त्यांचं जगताप आणि त्यांच्या पत्नीचं नाव ममताबाई मुलगा यमाजी आणि सुन अहो संपूर्ण घर हे पांडुरंगाचे भक्त म्हणजे माळकरी घरानं सगळं अहो पाटील पाटील म्हणल्यावर शेती भरपूर भरपूर शेती असल्यामुळं त्यांच्या घरामध्ये अन्न धान्याचा साठा भरपूर घर भरलेली गव ज्वारी जी काय असेल धान्याने प्रत्येक एकादशीला पंढरीची वारी ही नियमानच करायची मानकोजी बारीच चुकत नव्हती मानकोजी यांची अफाट भक्ती पंढरीच्या पांडुरंग प्रत्येक क्षण हे भगवंताची भक्ती करत होते शेतात गेलं आऊत चाललं तरी पांडुरंगाच नाव घ्यायच एवढी अफाट भक्त वर्षान वर्षाचा काळ लोटत चालला होता आणि बांधवांनो एका वर्षी या भागामध्ये फार मोठा दुष्काळ पडला पाऊसच पडला नाही दोन्ही पिकं गेली लोकांना अन्नधान्य त्या ठिकाणी मिळत नव्हतं झाडांना पानं राहिली नव्हती आणि सुद्धा पियाला गुरांना मिळत नव्हतं गुर सोडून दिली गोर गरीबांचे हाल होऊ लागले हे सगळं पाहून मानकुजींच्या मनामध्ये फार दुःख झालं भगवंताचा भक्त दुःख तर निश्चित बांधवांनो त्यांनी गोर गरीबासाठी अन्नछत्र चालू केलं पंढरपूरला दररोज लोकांना जेवढी येत्याल तेवढी लोक अन्न अन्नधान्य वाटू लागले आणि असं करता करता बांधवांनो मानकोजी यांची सगळी इस्टेट त्यांनी वाटून टाकली त्या दुष्काळामध्ये जेवढी जमीन होती तेवढी सगळी वाटून टाकली बघा जो येणारा जो पैसा आहे तो गोर वापरला वापरला अन्नछत्र घालून आता परिस्थिती त्यांची गरीब झाली नंतर पाऊस पडला पण जमीनच राहिली नाही करायचं काय गरीब झाली परिस्थिती परंतु पांडुरंगाच्या भक्तीमध्ये मात्र फरक पडला नाही भगवंताची भक्ती चालूच भजन पांडुरंगाचं चालू नामस्मरण चालू नियमान चालू तर बांधवांना मानखोजी आणि त्यांचा मुलगा आपलं पोट मोलमजरी करून भरू लागले आणि भगवंताची भक्ती सोडली नाही सगळ्यांनी एके दिवशी मानखोजी एकादशीला पंढरपूरला निघाले तो दिवस होता बांधवांनो आषाढी वारी जवळ आलती आणि मानकोजी पंढरपूरला निघाले असता त्यांच्या जवळ खर्चा हो लागला विचार पैसेच नव्हते की पंढरपूरला गेल्यानंतर ब्राह्मणाला दक्षिणा कुठून मी देणार हा विचार मनामध्ये असताना मानकोजी आपल्या घरातून निघाले पंढरपूरच्या दिशेने आणि पंढरपूरला पोहोचले पंढरपूरला गेल्यानंतर पैसा तर नाही तर त्या ठिकाणी बांधवांनो मानकोजी यांनी जो आजूबाजूचा परिसर आहे जंगल होतं झाडी होती त्या ठिकाणी गेले आणि रानातून लाकडं तोडून आणली त्याची एक मोळी तयार केली आणि ती मोळी बाजारामध्ये जाऊन विकली तीन पैसे आले मोळीचे मानकुन चंद्रभागेमध्ये स्... गेले स्नान केलं एक पैसा ब्राह्मणाला दान दिला त्यांच्याजवळ दोन पैसे राहिले बांधवांना फक्त दोन पैसे त्यातील एका पैशाचा बुक्का हार खरका घेतल्या आणि पांडुरंगाच्या दर्शनांनी घाले परंतु बांधवांना जी आदली रात्र आहे त्यांनी कीर्तन ऐकून पूर्ण रात्र जागरण केलं होतं मनामध्ये इच्छा होती त्यानंतर आल्यानंतर ब्राह्मणाला दान द्यावं आणि नंतरच उपास सोडावा भगवंताच्या पाया पडले आणि मंदिरातून बाहेर आल्यानंतर मनामध्ये विचार आला की आता दान तर द्यायचे ब्राह्मणांना पण आता करायचं काय पैसा तर एकच आणि त्याच वेळेला बांधवांनो मानकोजी यांनी त्या एक पैशाच अर्धा शेर पीठ घेतलं आणि चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये बसले की कोणीतरी ब्राह्मण येईल आणि मी त्याला दान करील परंतु बांधवांनो त्यांच्याकडे नुसतं अर्धशेर पीठ असल्यामुळे कुणीच ब्राह्मण त्यांच्याकडे येत नव्हतं दान घेण्यासाठी परंतु ब्राह्मणाला दान दिल्याशिवाय उपास सोडायचा नाही हे मानकोजी यांनी निश्चय केलेला होता पण ब्राह्मण कोणीच येईना मानधना आपल्या भक्ताची काळजी पंढरीच्या पांडुरंगाला पडली आणि पंढरीचा पांडुरंग मंदिर सोडून एका गरीब आणि वयस्काशा ब्राह्मणाचं रूप घेऊन स्वतः पांडुरंग त्या ठिकाणी आले आणि मानकोजी यांना म्हणाले की मी गरीब आहे असहाय्य आहे मला तुम्ही जीव घाला अन्नदान करा तुम्ही मला मानकोजी खुदकन गालामध्ये हसले आश्चर्याने हसले आणि म्हणाले हे ब्राह्मण देवता माझ्याकडे तर फक्त अर्धा शेरपीठ आहे त्यावेळी ब्राह्मणरूपी रूपी पांडुरंगानं सांगितलं की मला जेवण घाला त्या पिठाच्या पानगी करून तुम्ही मला घाला आणि त्यावेळी मानकोजी म्हणाली माझं बिराड तर मंदिरात आहे पण मी तुम्हाला या ठिकाणी खाऊ घालतो अहो लगबगी न मानकोजीनं त्या ठिकाणी तीन दगडी लगेच आणले आणि चूल त्या ठिकाणी तयार केली आणि त्या ब्राह्मणरूपी पांडुरंगाला सांगितलं की तुम्ही चंद्रभागेमध्ये जा स्नान करा मी तोपर्यंत इकडे पानगी तयार करतो त्याच वेळी बांधवांनो मंदिरामधून देव इकडे आल्यामुळं रुक्मिणी माता त्या ठिकाणी रुक्मिणी मातेला सुद्धा करमत नव्हता देवाशिवाय कोण आहे असा भक्त की आषाढी वारीची यात्रा सोडून देव बाहेर आले मंदिरातून आणि हे शोधण्यासाठी रुक्मिणी माता त्या ठिकाणी आल्या त्या ब्राह्मणाचं पत्नीचं रूप घ्यावं हो लागलं देवीला रुक्मिणी मातेला ब्राह्मणाच्या पत्नीचं रूप घेतलं आणि त्या ठिकाणी आल्याने मानकोजीला सांगितलं अरे तू मालकाला जेवाय घालतोस पण मी काय उपाय राहायचं का त्यावेळेला मानकोजीने सांगितलं की तुम्ही बी बसा आणि त्यावेळी रुक्मिणी रूपी म्हणजे ब्राह्मणाची जी पत्नी बनवला त्या रुक्मिणी देवी त्यांनी सांगितलं मानकोजीला की तुम्ही दोघेही जा चंद्रभागेवरती आणि स्नान करून या इकडे या ठिकाणी स्वयंपाक मी तयार करते आणि त्या ठिकाणून दोघंही बघा मानकोजी आणि पंढरीचा पांडुरंग चंद्रभागेमध्ये स्नान करण्यासाठी गेले अखंड या विश्वाच्या मालकानं मानकोजीला आंघोळ घातली चंद्रभागेमध्ये आणि मानकोजीने सुद्धा भगवंताला आंघोळ चंद्रभागेमध्ये घातली दोघेही त्या ठिकाणी स्नान करून चंद्रभागेमधून त्या ठिकाणी बाहेर आले आणि या ठिकाणी रुक्मिणी मातेनं स्वतः हे पानगे बनवले तीन दगडाच्या चुलीवरती आणि बांधवांना दोघेही त्या ठिकाणी बसणार करायला मानकोजीनं पंढरीच्या पांडुरंगाच्या आणि रुक्मिणी मातेच्या पायाशी नतमस्तक झाले तोटांगण घेतलं पाया पडले आणि अचानक दर्शन देऊन देव त्या ठिकाणी गुप्त झाले बाबा चंद्रभागेमध्ये मध्ये मानकोजींना फार मोठा आनंद झाला आणि बांधवांनो उपात जो आहे मानकोजींनी सोडला त्या ठिकाणी द्वादशीचा म्हणजे विचार करा बांधवांनो कि मंदिरातून देव बाहेर आला एका भक्तासाठी आणि आपण जर पंढरपूरला जात असाल म्हणजे आता वारीला गेला किंवा कधी यादून मधून गेला जे विष्णुपद आहे या विष्णुपदाचं दर्शन अवश्य त्या ठिकाणी करा वारी करा विष्णूपदाची आणि गेल्यानंतर मानकोजींची आठवण तुमच्या मनामध्ये नक्की येईल कारण हा जो सभा मंडप आहे आणि हा चबूतरा आहे हा मानकोजी बोदले यांनी हा बांधलेला आहे बांधवांनो संतांची शिकवण ज्यावेळेला दुष्काळ पडतो त्यावेळेला संतांना अजिबात पाहत नाही पाटलांनी आणि गोरगरिव्यांना अन्नक्षेत्र पंढरपूरला येऊन चालवलं पहा तर भगवंतानी भेट घेतली होती बघा चारशे वर्षापूर्वी ही सत्य कथा आहे बांधवांनो पंढरपूर मध्ये गेलात अवश्य पहा असा बा मंडप आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बांधवांना व्हिडिओ मधून एकच गोष्ट घ्यायची की भगवंताची सेवा जर मनापासून केली तो देव तुम्हाला येणार हे निश्चित फक्त विश्वास पाहिजे आणि ज्याला विश्वास आहे त्यालाच देव कळ ज्याची भक्ती नाही तो देव नाहीच म्हणणार त्याचा विश्वासच नसतो त्या ठिकाणी सुंदर अशी ही माहिती जर आपलं आवडली असेल तर आमच्या चॅनल आपण नक्की लाईक करा चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशा नवनवीन गोष्टी नवीन, नवीन माहिती मंदिरांची त्वरित आपल्यापर्यंत आप आप पोहोचेल आम्हाला कमेंट म्हणून जय हरी विठ्ठल अशी एक कमेंट नक्की द्या ज्या गावातून व्हिडिओ पाहत आहे त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा तर का तर बांधवांनो आपलं गाव आपलं जी भूमी असते ही स्वर्गाहून सुंदर असते त्यासाठी नाव नक्की शेअर करा जय हिंद जय भारत